कार्यक्रम व्यवस्थित चालला आहे, पण आमच्या भगिनीची चळवळ सुरू झाली नेहमीप्रमाणे. सर्वांना एकदा विनंती करतो की शांततेने खाली बसून घ्या. नाश्ता पाणी सर्वांची व्यवस्था केलेली आहे युट्यूबवर. कृपया खुर्च्या सोडून बाहेर जाऊ नका आणि त्या समोरच्या नाही केला तरी बॅड इम्प्रेशन वाटतंय. हा कार्यक्रम लाईव्ह आलेला आहे आणि भगिनींना विनंती करतो की कृपया आता कार्यक्रम संपेपर्यंत बाहेर जाऊ नका आणि थोड्याच वेळात आपल्यासाठी नाश्त्याची आणि पाण्याची व्यवस्था केलेली आहे.
आमची अशीच परिस्थिती आहे. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तथागत भगवान गौतम बुद्ध, छत्रपती शिवाजी महाराज, अण्णाभाऊ साठे या माझ्या आया बहिणी ज्या बसल्या आहेत आणि एक सुंदर चिलबिचल जे आज तिकडे चाललेलं आहे, त्याला विनंती करतो, जिने लाल लुगडं लाल साडी घातलेली आहे, हे माय, हे माय, तुझ्याशी बोलतो मी. उपाशी तापाशी, त्यावेळेस मोबाईल नव्हतं, गाडी नव्हती, वाहनाची व्यवस्था नव्हती. अशा परिस्थितीत माई माऊली किंवा महारांच्या घरी, आता तुम्ही बौद्ध झालात छप्पनच्या नंतर, तो एक मोठा प्रश्न आहे, तुम्ही झालात की नाही झालात आणि किती झालात, हे व्यासपीठ नाही आहे ते बोलायचं, मी ते बोलत नाही. पाहिजे कुणाची जयंती आपण साजरी करायला आलेलो आहोत? ज्याने पोटाला चिमटा देऊन तुमच्या समाजामध्ये, तुमच्या जातीमध्ये एक स्वाभिमानाची क्रांती ज्यांनी घडवली, अशा वामनदादाच्या जयंतीला आपण सर्व उपस्थित आहोत. आणि मग चलबिचल कसली? बऱ्याच जणी भालू भादुऱ्याच्या दिसत आहेत मला. आणि भादुरा तर मग वामनदादा भादुरा इथं अटूट नातं आहे का हो? है ना? परंतु वामनदादाच्या जयंतीच्या निमित्ताने अप्पल पोटी शब्द आला नाही पाहिजे. आणि चिखलीकर नितीन मोरे पण आहे, मी पण चिखलीतच आहे, जन्म साखळी गावाचा आहे, मी पण चिखलीतच आहे. तर त्या सभागृहात बसलेला प्रत्येक माणूस अप्पल पोटी आहे, कारण प्रत्येकाला असं वाटतंय वामनदादा माझ्या घरात जर आला नसेल, माझ्या गावात जर आला नसेल, तर माझ्या हृदयामध्ये वामनदादा. गुरुजी क्षमा असा.
आणि म्हणून एक प्रामाणिकपणे सांगतो, या बुलढाणाची सेवा करण्यासाठी बुलढाणा सुपुत्र म्हणून मुंबईवरून येणे आणि तुम्हा सर्वांची सेवा करण्याचा ध्यास मनात ज्यावेळेस घेतला, तर ध्यासाची सुरुवात देखील त्या बाल भीमसैनिक नितीन मोरेच्या मनामध्ये, त्या चिमुकल्या हृदयामध्ये जर ते आंबेडकरी चळवळीचं बालकडू जर कोणी पाजलं तर ते वामनदादाच्या विचाराच्या माध्यमातून ते बालकडू मला मिळालं. आणि म्हणून त्याची जाण ठेवून मी या बुलढाण्यामध्ये येऊ लागलो, तुमच्याशी बोलू लागलो, भेटू लागलो आणि तुम्हा सर्वांची सेवा करण्याचं वामनदादांनी जसं गाण्याच्या माध्यमातून समाज पेटवण्याचं काम करायला सुरुवात केली, त्याच पद्धतीने या जिल्ह्यामध्ये आपल्या समाजामध्ये एक क्रांतीची ज्योत पेटावी म्हणून मी कामाला लागलो. मला माहित नाही, मला माहित नाही राजे, ज्याच्या खांद्यावरती वामनदादाचा विचार घेऊन, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार घेऊन भगवा आणि निळा एकत्रित करायचं काम जो नितीन मोरे या जिल्ह्यामध्ये करत होता, ज्याच्या खांद्यावरती मी मान घातली तोच माणूस माझी मान का करेल असं राजे माहित नव्हतं ना मला.
<laughs> राजेंना माहित राजेंना माहित आहे बोलते.
मी बाबासाहेबाचा बच्चा. राजे, तुम्ही आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आहात, तुम्हाला मी याच्यासाठी मानतो. माझ्या मायने शिकवलं मला, बोले तसे चाले त्याचे वंदावे पावले. राजे तुम्ही तसेच आहात. एकच माणूस या जिल्ह्यामध्ये होता राजे, ते तुम्ही, ज्याने मला आवर्जून सांगितलं, बाबा सांभाळून राहा, गरीब समाज आहे, त्या भावनेतून तुला काम करायचं आहे. वामन दादाचे विचाराने भारून गेलेला तू कार्यकर्ता आहे, बाबासाहेबाचा विचार तुला खेड्यापाड्यात न्यायचा आहे. अशा सर्व गोष्टी. माई माऊलींनी मी काय भाषण करायला आलो नाही, माईक जवळ आहे कारण तुमच्यापर्यंत आवाज गेला पाहिजे. तसं माझा आवाज लय खणखणीत आहे. आयोजकांनी माईक जरी नेला ठेवला नसता तरी उथे उभा राहून तुमच्या शेवटच्या कोपऱ्यापर्यंत माझा आवाज गेला असता, तशी माझ्या आवाजाची तयारी आहे. मला एक आवर्जून या निमित्ताने सांगू वाटतं, मी सर्वांचं नाव घेण्याचं टाळलं, मी मुद्दाम टाळलं. प्रथा आहे आकाश, आणि मग आकाशचं भाषण झालं. आकाशच्या वाणीमध्ये वामनदादा कड करडत होते, बोलत होते असं पाहिलं. पण आकाश एक गोष्ट विसरता कामा नाही, रक्ताशी गद्दारी होऊ शकते आकाश, रक्ताशी गद्दारी करू आम्ही वेळ प्रसंगी, पण विचाराशी गद्दारी कधी होता कामा नये याची जाण आपण ठेवली पाहिजे. रक्त आहे म्हणून डोक्यावरती बसवणारे आम्ही बुलढाण्याचे भीम सैनिक नाही आहोत. मी नितीन मोरे, माझा एखादा लेख आला उद्या मोरे, आकाश मोरे त्याचं नाव भेटायला, आणि तो म्हणायला लागला मी नितीन मोरेचा पोरगा आहे, मला डोक्यावर घ्या. अरे बुलढाणा आहे, हट चालत, कधी तुला धुडकून लावू तुला कळणार नाही. परंतु बाबासाहेब आंबेडकरांचा विचार घेऊन, त्याचा वारसा घेऊन जर चालला, वामन दादाने दिलेले विचार घेऊन जर तू चालला, मग तो कोणी असो, तो गरीब असो, श्रीमंत असो, तो कोणी असो, त्याला समाज थारा धरू देणार. आणि म्हणून नाव आहे, एक ठराविक नाव आहे, आणि म्हणून आम्ही ऐकायचं आणि किती ऐकायचं तो देखील वाच. आयोजकांनी कुठे गेले आयोजक, माफ करा, हा विषय नाही आजचा, परंतु मग आपले युवा नेते बोलल्यामुळे हे बोलायचं आहे. हल्ली एक व्हॉट्सअपचा लय खुळखुळी आलेला आहे, हल्ली व्हॉट्सअप हिरो झालेत, व्हॉट्सअप हिरो. बस काही कार्यक्रम करायचा नाही, व्हॉट्सअपवरती टाकलं, थोनी दोन तीन आलं, किती लाईक भेटलं, काय लाईक भेटलं, परेशान मोबाईल बघू बघू किती लाईक आले, शंभर लोक लाईक करतायत, पाचशे लोक लाईक करतायत, लाईक वाढतायत की नाही. हल्ली तर आपल्या बायांमध्ये पण ट्रेंड आलेला आहे, रील बनवायला लागलेत. माझ्या बायकोला म्हटलं, बाई अगं माया माऊली, माझ्या बायकोला बोललो कसली रील बनवते, ते रील बनवल्यापेक्षा चार वस्तीत जा, चार घरात जा, दोन शब्द बोल, लोकांचं दुःख आहे, ती रील बनव ना आणि ते प्रेरणास्थान हो ना आणखी चार बायांसाठी. असं होताना दिसत नाही. आणि म्हणून फार बोलले हिवाळी साहेब, तुम्ही प्राध्यापक साहेब, परिस्थिती भयानक आहे, मला माहिती आहे समाजाची परिस्थिती, पण या परिस्थितीला जबाबदार कोण याचं देखील चिंतन आणि मंथन झालं पाहिजे. आणि म्हणून एवढे दहा हजार पेक्षा जास्त गीत ज्या वामनदादाने लिहिले, त्या वामनदादाचं एक गीत मला खूप आवडतं. मी गायकाला बोललो, मला असं वाटलं की आमचं सर्वांचं हे सर्व आमचं दुनदुन, हा आमचं डफडं, आम्ही फाटोस्तोर डफड वाजवतो, त्या डफड्याचा काही उपयोग काही उपयोग काही गायक होत नाही. आणि म्हणून बाबासाहेब म्हणाले, बाबासाहेब स्वतः म्हणाले, जे बाबासाहेब म्हणाले तर मी कोण, आणि म्हणून बाबासाहेब म्हणतात की लीडर लोकांचं, नेत्यांचं शंभर भाषणे आणि गायकाचं एक गाणं ते शंभरीच्या बराबर.
आणि म्हणून मग वामन दादाला इथे अभिवादन करण्यासाठी आम्ही सर्वजण जमा आहोत. आणि मग आम्ही खूप बोलतो, भांडणच मंचकावरती सुरू आहे. एक म्हणतो आमच्या इकडे देत होते, लगेच दुसरा म्हणतो हा असं कसं काय, आम्ही तर दोन खोल्या दिल्या त्या चिखलीमध्ये. म्हणजे हे की या बुलढाणा जिल्ह्यावरती वामन दादाचं प्रेम किती आहे हे सिद्ध होतं. आणि ज्या ठिकाणी ज्या जिल्ह्यामध्ये वामनदादाचं प्रेम, वामनदादा कर्डकचं प्रेम एवढं भरभरून उभरत आहे, त्या जिल्ह्यामध्ये वामनदादाचा एक पुतळा नसावा, त्या वामनदादाचा एक पुतळा नसावा. राजे, सरकार तुमचं आहे, ही निळी टोपी तुमच्या पुढे नेहमी नतमस्तक होते, कारण वंचितातला वंचित सर्वांना घेऊन जाणारा जर या जिल्ह्यात जर कोणी तर माझा राजा आहे. आणि म्हणून आपुलकीने लोक तुम्हाला राजे म्हणतात. राजे, एवढ्यांच्या समोर तुमच्या भाषणात तुम्हाला शब्द द्यावा लागेल. येणाऱ्या काळामध्ये या बुलढाणा जिल्ह्यामध्ये काय राजे, एक शहर होतं तुम्ही घेऊन चालले होते, आता शहर तर पुतळ्याचं शहर झालं आहे. बुलढाणा बोलताना मला लाज वाटते, मी तर आता म्हणतो बुलढाणा का म्हणू, आता पुतळ्यांचे शहर म्हणा. त्या पुतळ्यांपेक्षा स्वतःचे नाव एवढे मोठे लिहिण्याची प्रथा सुरू झालीत राजे. असे सर्व असताना या जिल्ह्यामध्ये एवढे पुतळे सर्व असताना मी या, या ठिकाणी पुतळा लावला असे म्हणताय, झालाय, लावणार बाकी आहे, मागच्या वर्षी झाला, आता किती मोठा झाला, काय मोठा झाला तर मोठा करूया, छोटा असेल तर लावला असेल, आम्ही असंच करतो तुमच्या मार्गदर्शनाखाली. हिवाळे साहेब, बाबासाहेबांचा पुतळा छोटा आम्ही एवढा लावतो. पहिला गौतम बुद्धाची मूर्ती आम्ही दोन फुटाची लावायचो, दीड फुटाची लावायचो, एवढी असायची. आता जा ना मोठ्या मोठ्या बुद्धविहारामध्ये सहा सहा आणि सात सात फुटाची बुद्धाची मूर्ती दिसते. आणि म्हणून वामनदादाची जर वामनदादाचा पुतळा इथे जर लावला असेल तर मग या ठिकाणी साडेतीन लाख चार लाख बौद्ध लोक राहतात या जिल्ह्यामध्ये. आम्ही मला वाटतं इंगळे साहेब, if I am not wrong, हो साहेब, sir hello, if I am not wrong, मला वाटतं साडेतीन चार लाखाच्या पेक्षा जास्त बौद्धाचं मतदान या लोकसभेमध्ये राजे. आणि ज्या जिल्ह्यामध्ये साडेतीन चार लाखापेक्षा जास्त माझ्या बौद्धांचं मतदान आहे, एकोणीसशे छप्पनच्या नंतर बाबासाहेबांचं ऐकून आम्ही जे बौद्ध झालो, तो विश्वगुरु शांतीचा संदेश देणारा त्या बुद्ध एक मोठी मूर्ती, शंभर दिश शंभर दीडशे फुटाची एक मोठी भव्य दिव्य मूर्ती राजे, ते तुम्हाला पुढाकार घ्यावा लागेल. आम्ही सर्व समाज तुमच्या पाठीशी आहे. या जयंतीच्या निमित्ताने, या वामनदादा कर्डकच्या जयंतीच्या निमित्ताने, ज्या वामनदादाने उपाशी तापाशी बाबासाहेब आंबेडकरांचे विचार, भगवान बुद्धाचे विचार घरोघरी पोहोचवले, त्याच या जिल्ह्यामध्ये, ज्या जिल्ह्यावरती वामनदादा खूप प्रेम करत होते, आणि म्हणून याच जिल्ह्यामध्ये राजे तुमच्या उपस्थितीमध्ये, तुमच्या पुढाकाराने एक भव्य दिव्य असं या जिल्ह्यामध्ये भगवान बुद्धाचा मोठा पुतळा दोनशे तीनशे फुटाचा उभा राहावा अशी विनंती तुमच्या उपस्थितीमध्ये. आमचे आमदार, आमचे लाडके आमदार, जनता पार्टीचे आता जे जिल्ह्याचे अध्यक्ष, सर्व बहुजनांना घेऊन चालणारे राजे यांना विनंती करतो, दादांच्या नावाने जे गायक लोक गायन करतात, आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो, काल परवा मी विष्णू शिंदे बरोबर होतो. मी विष्णू शिंदेंना विचारलं, का म्हटलं विष्णू शिंदेजी, तुम्ही काँग्रेसमध्ये असताना काँग्रेससोबत तुमची युनियन, तुमची हे होती, तुम्ही काहीतरी मानधन मिळवलं, आता म्हटलं ते मानधन आता वाढवूया, आणखी जास्त करूया. तर वैशाली शिंदे वारायच्या अगोदर त्या घरी येऊन गेल्या. वैशाली ताईच्या गायकाचं परिस्थिती फार भयानक, तिला ते सिमेंट, तिला ते डांबर डांबर वरती जे लावतात पावसाळ्याच्या अगोदर, त्याचं काम करायची वेळ त्यांना आली. तर अशी जी काही परिस्थिती गायकांची आहे, आणि म्हणून मला असं वाटतंय की एक चांगलं मानधन देण्याचं काम राजे, एक चांगलं मानधन देण्याचं काम वामनदादा कर्डक यांच्या नावाने एक चांगली मोठी रक्कम देणं, कलाकारांना देण्याचं काम, मानधन देण्याचं काम शासनाने ते करावं. आणि त्या अनुषंगाने आता तुम्ही आहात त्या सर्व यंत्रणामध्ये, आमच्यासारखे कार्यकर्ते आम्ही सर्व काम करतो, तर असं काहीतरी भरीव काम त्या अनुषंगाने आपण पुढाकार घ्यावा. आणि तिथे आमच्यासारखा कार्यकर्ता, तुमचाच कार्यकर्ता नितीन मोरे, आम्ही मुंबईत बसलेलो आहोत, आम्ही ते पुढे नेण्याचं काम करू. आणि बघा राजे, दादाची जयंती आहे, आमच्या लय अंगात आले सर्व बसलेल्या वर बसलेल्या लोकांच्या वरती बसल्या लोकांच्या. एक राजे सांगतो मी तुम्हाला, आम्ही तुमच्यासोबत आहोत, आम्ही वामनदादाला मानणारे लोक आहोत राजे, आम्ही तुमच्यासोबत आहोत. या जयंतीच्या निमित्ताने इन ॲडव्हान्स शुभेच्छा देतो. घ्या आम्हाला बरोबर. जे काही येणारे जी काही काळ आहे, येणारा जी वेळ आहे, समजा सर्व समाजाला बांधून घ्या आणि सर्व समाजाला बांधून घेतल्यानंतर आम्हाला प्रतिनिधित्व करायची संधी द्या. फार मोठ्या माणसाने आम्हाला आमदार होऊ दिलं नाही, परंतु कमीत कमी या जिल्ह्यात माझे बांधव आहेत यांना कमीत कमी जिल्हा परिषदवरती तुमच्या माध्यमातून जाऊ द्या, अशी प्रार्थना विनंती या जयंतीच्या निमित्ताने करतो. माझे दोन शब्द समाप्त करायच्या अगोदर मी माईक हातात घेतल्याबरोबर एक शब्द वापरला, बायांचं असंच होतं. आणि मी त्या जयश्रीजीकडे बघायला लागलो, त्या हसल्या आणि मी हसलो. मी हसलो याच्यासाठी की मला असं वाटत होतं जरी टाईम कमी आहे परंतु पूर्ण मंचकावरती एकच माई माऊली बसलेली आहे, तिला दोन मिनटं शुभेच्छा देण्यासाठी तरी संधी भेटावी. आणि म्हणून या कार्यक्रमाचा प्रमुख वक्ता या नात्याने मी विनंती करतो, राजा बोलायच्या अगोदर तुम्ही या कार्यक्रमाच्या दोन मिनटं शुभेच्छा द्यावा, म्हणजे आम्हाला असं वाटेल की आम्ही बाबासाहेबांचे लेकरं आहोत, आया बहिणींना देखील आम्ही न्याय देतो, आम्हाला असं वाटेल. कारण वामनदादाची जयंती आम्ही साजरी करत आहोत, ज्या वामनदादाने महिलांना पण फार मोठी संधी, फार मोठं चान्स, फार काही त्यांनी बोललेलं आहे. आणि म्हणून मी आयोजक आणि आदरणीय सन्माननीय ज्यांनी हा कार्यक्रम घडवला, फार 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 त्रास होतो इंगळे सर एक कार्यक्रम घडवताना, दहा वेळेस मदत मागायला जावी लागते.
रा राजीनामा आहे.
सर्वच देतात असं नाही आहे, पण मग काही भेटलं नाही तर मग खिशातले पैसे टाकून आपल्याला से सर्व तर उभं करावं लागतं आहे. मला स्वाभिमानाने सांगा वाटतं आहे की मला वाटतं तिसरं वर्ष आहे इंगळे साहेब, तिसरं वर्ष आहे, तिसरं वर्ष या बुलढाण्यामध्ये प्रामाणिकपणे प्राध्यापक भास्कर इंगळे जयभीम आर्मीचे बुलढाणा जिल्ह्याचे अध्यक्ष हा सर्व कारवा वामनदादाला घेऊन जाण्यासाठी ते असा कार्यक्रम आयोजित करतात. मी त्यांना मनापासून शुभेच्छा देतो. मंचकावरती बसलेले सर्व वरिष्ठ आहेत, आमचा भीमसैनिक सोडून त्या सर्वांनाही मनापासून तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो. तुम्ही इथे आलात आणि या कार्यक्रमाची आपण शोभा वाढवतोय. आणि आयोजकांना विनंती करतोय की मला बोलवल्याबद्दल मी आमचा आपला आभार व्यक्त करतो आणि जी आता मी सूचना दिली त्या ताईला एक मिनटं द्यावी अशी तुम्हाला हात जोडून विनंती करतो. धन्यवाद. नमो बुद्धाय. जय भीम.
करतो. आपण केलेल्या सुंदर अशा मार्गदर्शनाचे जिल्ह्याच्या वतीनं स्वागत करतो आणि.